आज मी एक तुम्हाला छोटंसं नवीन हॉटेल दाखवणार आहे, जे बघून तुमचं मन खुश होईल. राधानगरी तालुक्यात कासर पुतळ्याच्या वरती हा आहे धनगरवाडा, त्याच्या साईडलाच आहे हे हॉटेल. हा रोड तुम्ही धामणोडीतनं वरती गेला की बुजाबाई मंदिरकडे जातो तोच रोड आहे आणि बाजूलाच एक आहे मोठा डोंगर. डोंगराच्या कुशीतच रस्त्याच्या बाजूलाच आहे हॉटेल सुग्रकृष्ण. हा जो रोड आहे देसाईवाडी बुजाई देवी मंदिर कडून आलेला आहे आणि हा रोड सरवडे मार्गे कासरपुतळे धामणोडी मार्गे आलेला आहे. हे हॉटेल पूर्णपणे जुन्या पद्धतीने तयार केलेलं आहे, जसं की शेतात खोप असते त्या पद्धतीने. फॅमिलीसाठी तर एकदम झक्कास हॉटेल आहे आणि बाजूला पण निवांत वेळ घालवण्यासाठी सोय केलेली आहे. वरचं जर छप्पर पाहिलं तर पूर्णपणे गवताचं छप्पर. साईडलाच एक व्हॉलीबॉल साठी मैदान पण बनवायला चालू आहे. इथली मेन गोष्ट म्हणजे सारवलेल्या किचन मधलं झणझणीत असं चुलीवरचं जेवण तुम्हाला खायला भेटणार. हॉटेलच्या बाजूलाच एकदम छोटे छोटे प्लॉट पडून त्यांनी व्हेज थाळीसाठी त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ताज्या ताज्या भाज्या मिळतील अशी सोय केलेली आहे कस्टमरला. हॉटेल बघता क्षणी बोलाल की काय तो डोंगर, काय ती झाडी आणि काय ते हॉटेल. इथे तुम्हाला सकाळच्या नाश्त्याची पण सोय असणार आहे, तर एक वेळ अवश्य नक्की भेट द्या हॉटेल सुग्रकृष्ण.
मळ्याला या मळेवाली भेटलीच नाय, अगराने माझ्या मळ्यामंदी.